नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला दुष्काळी भागात सफरचंदाची शेती कशी घेतली जाईल याची माहिती सांगणार आहे. तर वरझडी जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर या कोरड्या आणि तुलनात्मक गरम हवामानासाठी ओळखल्या जाणाऱ्या भागात आता थेट थंड हवामानातील फळपीक सफरचंदसुद्धा यशस्वीपणे घेतले जाणार आहे. पारंपरिकपणे हिमाचल प्रदेश, काश्मीरसारख्या थंड प्रदेशातील येणाऱ्या सफरचंदाचं उत्पादन आता मराठवाड्यासारख्या कोरडवाहू पट्ट्यातही शक्य झाल्याचं आता दिसून येत आहे. स्थानिक प्रयोगशील शेतकरी राधाकिसन पठारे यांनी सांगितलं आहे. त्यांनी वरझडी परिसरातील त्यांच्या दोन एकर शेतात सफरचंदाच्या H R M N nine nine या विशेष वाणाची लागवड करून यशस्वी उत्पादन घेतलं असून त्यातून तब्बल अठरा लाखाहून अधिक उत्पन्न मिळवलेले आहे. या प्रयोग हा प्रयोग केवळ शेतकऱ्यांसाठीच आदर्श ठरणार नाही, तर महाराष्ट्रातील कोरडवाहू शेतीसाठी नवी दिशा दाखवणारा असणार आहे. H R M N nine nine हे वाण हिमाचलमधील हरमन सिंग नावाच्या प्रयोगशील शेतकऱ्याने विकसित केलं असून त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण कमी थंडीमध्येही यशस्वी उत्पादन देतं, त्यामुळं गरम प्रदेशातही याची लागवड शक्य होते. पठाडे यांनी तीन वर्षापूर्वी दोन एकरांवर सफरचंदाची लागवड करताना वैज्ञानिक तंत्राचा वापर केला होता. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात पानगळीसाठी औषध फवारणी केली. जानेवारीत योग्य फळधारणेसाठी नियोजन केलं आणि एप्रिल मेमध्ये फळांची काढणी करताना पावसापासून संरक्षणासाठी विशेष व्यवस्था केली. परिणामी पाचशे क्रेट म्हणजे सुमारे बारा हजार पाचशे किलो सफरचंदाचं उत्पादन घेण्यात त्यांना यश आलं. या फळांची विक्री एकशे पन्नास रुपये किलो या दराने झाली असून एकूण उत्पन्न अठरा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये इतकं मिळालं. खर्चाचा अंदाज मोसंबीप्रमाणे फक्त एक लाख रुपये इतकाच असल्यामुळे नफा फार मोठा ठरलेला आहे. या यशस्वी प्रयोगामुळे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठसुद्धा उत्साही झाला असून त्यांनी हिमा हिमालय बागेतील फळ संशोधन केंद्रात H R M N nine nine वाणाची पन्नास कलमे एका एकरात लावली आहेत. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते ही लागवड करण्यात आली असून फळशास्त्रज्ञ डॉक्टर संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावर शास्त्रीय पातळीवर अभ्यास सुरू आहे. डॉक्टर पाटील यांनी सांगितले की जर हा प्रयोग यशस्वी ठरला तर राज्यातील अनेक शेतकऱ्यांना सफरचंदासारख्या उंची फळपिकासाठी प्रोत्साहन देऊन नवा उत्पन्नाचा मार्ग खुला करता येईल. सफरचंदाच्या लागवडीसाठी काही विशेष काळजी आवश्यक असते. वेलींची योग्य छाटणी, पानगळ व फर फळधारणेसाठी नियोजनबद्ध ताण देणं, फवारणी व्यवस्थापन आणि गरजेनुसार पाण्याचं नियोजन केल्यास कोरड्या हवामानातही सफरचंदाचं पीक अतिशय यशस्वी होऊ शकतं, हे या प्रयोगातून स्पष्ट झालं आहे.
त्यामुळे या पिकाकडे केवळ थंड हवामान नाही, तर मराठवाड्यातील शेतकरीही पाहू शकतात, असा आत्मविश्वास आता निर्माण झाला आहे. सरकार व कृषी विद्यापीठ जर याला अधिक तांत्रिक पाठबळ आणि अनुदान योजना देईल, तर येत्या काळात मराठवाडा सफरचंद उत्पादनाचा नव्हे, तर निर्यातक्षम दर्जा प्राप्त करणारा भाग बनू शकतो.